वर्षाची पहिली संकष्ट चतुर्थी म्हणजे 17 जानेवारी 2025ची ही पहिली संकट चतुर्थी आहे. तर वर्षभरात आता 12 संकष्ट चतुर्थी येणार. तर आईने मुलासाठी कोणता प्रभावी उपाय करावा जेणेकरून मुलांचे अभ्यासात मन लागेल? तसेच संकष्टीचे महत्व काय, का केली जाते संकष्ट चतुर्थी, संकष्ट चतुर्थी मागची काय कथा आहे, चंद्रोदय कधी होणार, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. प्रत्येक महिन्याला दोन चतुर्थी येतात, एक विनायक चतुर्थी आणि संकष्ट चतुर्थी. तर आपण इथे बघूया संकष्ट चतुर्थीची कथा. एकदा गणपती उंदरावर बसून घाईघाईने जात असताना घसरले, तेव्हा त्याला बघून चंद्र उपहासाने हसला. ते पाहून गणपतीला चंद्राचा फार राग आला. त्या रागाच्या भरात गणपतीने चंद्राला श्राप दिला की आजपासून तुझे कोणी तोंड पाहणार नाही, जो कोणी पाहिल त्यावर खोटा आळ येईल. गणपतीचा हा श्राप ऐकून चंद्र भयभीत झाला व क्षमा करून श्राप मागे घ्या असे विनवणी करू लागला. गणपती ऐकत नाही हे जेव्हा चंद्राच्या लक्षात आले तेव्हा चंद्राने मोठे तप करून श्री गणपतीला प्रसन्न करून घेतले. चंद्राच्या तपामुळे व सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे गणपतीने चंद्राला श्रापातून मुक्त केले. पण वर्षातून एक दिवस भाद्रपद पक्ष चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझे तोंड कोणी पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्यावर त्या वर्षी खोटा आळ येईल असे सांगितले गेले. त्यावर चंद्राने प्रार्थना केली की जर कोणी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझे तोंड पाहिले तर खोटा आळ येऊ नये म्हणून त्याने काय करावे? तेव्हा गणपतीने सांगितले की त्याने संकष्ट चतुर्थी व्रत करावे, म्हणजे खोट्या आळातून त्याची मुक्तता होईल. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल्यामुळे श्रीकृष्णावर स्यमंतक मणी चोरण्याचा खोटा आळ आला होता. तो आळ कृष्णाने संकष्ट चतुर्थी व्रत केल्यामुळे गेला. त्यामुळे संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाते. तर आपण आता बघूया संकष्ट चतुर्थीचे महत्व काय आहे. संकष्ट चतुर्थीचे महत्व असे आहे की संकट चौथ म्हणजे संकट दूर करणारी गणेश चतुर्थी असे म्हटले जाते. गणपतीला विघ्नहर्ता असे म्हणतात. त्यामुळे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी उपवास केल्यामुळे आयुष्यातील संकटे आणि अडथळे दूर होतात. अशी मान्यता आहे की संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याने खाली गोद भरली जाते, तसेच मुलांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाते. संकष्ट चतुर्थीचे व्रत एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने केले जाते. सकाळी उठून आंघोळ करून गणपतीला पंचामृताने शुद्ध करायचे असते. त्यानंतर गणपतीला अतिप्रिय दुर्वा, 11 दुर्वा किंवा 21 दुर्व्याची जोडी आपण गणपतीला अर्पण करू शकतो. करताना अथर्व शीर्ष किंवा गणपतीच्या मंत्राचा जाप करायचा आहे. गणपती मंत्र कोणता? तर ओम गणगणपतये नमः किंवा वक्रतुंड महाकाय हा एकदम प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचा जाप केल्याने नकारात्मकता दूर होते. हे मंत्र स्वतः म्हणू शकतो किंवा आपण यूट्यूबवर लावून ठेवले तरी आपल्या कानामध्ये त्याच्या मंत्रांचा आवाज गुणगुणत राहतो. त्यानंतर सकाळ सायंकाळ 2 टाइम गणपतीची आरती करायची आहे. गणपतीला कुठला प्रसाद ठेवावा तर गुळ खोबऱ्याचा प्रसाद ठेवला जातो. तसेच ही tilkut chaturthi असल्यामुळे तीळ आणि गुळाचा किंवा तिळाचा लाडू आपल्याला प्रसाद म्हणून ठेवायचा आहे. चतुर्थीचा उपवास करत असेल तर हा उपवास चंद्रोदय नंतरच सोडावा लागतो. चंद्रोदय 7 वाजता येतो तर कधी 8 वाजता तर कधी रात्री 10 वाजता, तर त्यानुसार चंद्राची पूजा केल्याशिवाय हा उपवास सोडला जात नाही. चंद्राची पूजा केल्याशिवाय चतुर्थीचे पुण्यफळ लाभत नाही. चंद्राची पूजा कशी करावी? चंद्रोदय झाला की अगदी 5 मिनिटांनंतर चंद्राला जल अर्पण करावे. त्यानंतर हळद कुंकू अक्षित अर्पण करावी आणि चंद्राला नमस्कार करून हा उपवास सोडला जातो. बुद्धीची देवता गणपती, तर आईने मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी चांगल्या प्रगतीसाठी काय करावे? जे आपण गणपतीला पंचामृताने स्नान करतो ते पंचामृत मुलाला प्यायला द्यायचे आहे. त्यामुळे मुलांच्या बौद्धिक विकासात वाढ होते. त्यानंतर आपण गणपतीला जो दुर्वा अर्पण करतो तो त्याच्यामधला 2 दुर्वा, फक्त 2 दुर्वा आपल्याला मुलाला त्याच्या पुस्तकामध्ये ठेवायला द्यायचे आहे. पुस्तकामध्ये दुर्वा ठेवायला देण्याच्या आधी आईने तो दुर्वा मुलाच्या अंगावर 7 वेळा उतरून घ्यायचा आहे आणि जय गणेश काटो कलेश, जय गणेश काटो कलेश या मंत्राचा जाप करायचा आहे. असं केल्याने मुलांच्या बौद्धिक विकासात वाढ होते, तसेच मुलांना दीर्घ आयुष्य लागते आणि निगेटिव्हिटी पासून मुक्तता होते. गणपती बाप्पा त्यांचे नेहमी रक्षण करत राहतात. हा उपाय छोटासा आहे तरी एकदम प्रभावी असा उपाय आहे. महिन्याच्या प्रत्येक चतुर्थीला हा उपाय करता येतो. अशा प्रकारे संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाते.